चुना चुना कात.
हा एकात.
बघितलं भावांनो, सीन काय माहिती का, इथं ना ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रीयन पान म्हणलं ना, आपण घरच्या घरी बनवतो ना, तर ते असा पान, पानावर चुना, चुन्यात कात.
टाकू तंबाखूचे.
हां, टाका थोडंसं. परशोबा काय आहेत?
हा, बडशेप आहे.
हां, परशोबा.
तंबाखूचे नाही का?
आई इथं बसले आणि बडीशेप टाका.
टाकू टाकू.
हां, टाका. तंबाखू चांगली नसते हेल्थ. हा गोष्टी आजकालचे आपण हरपून चाललो असं मला वाटायला. आता आपण मुंबईला गेलो, मुंबईला सुद्धा ते पान मिळत नाहीत असे. हां, मस्त आहे वातावरण तर नाही चांगलं आहे ते. सिटीमध्ये पब्लिक आणि गॅ साईडला नाही आहे. तर भावांनो बघितलं, मस्त शेतीचं वातावरण आहे इथे. जेवण मारून ना तुमच्या भावाने लय गप्पा फिप्पा मारला. पाहुणे ते येऊ लागले, महिला जास्त येतात, त्यामुळे आपण जास्त व्हिडिओ नाही खाल्ला. बरं, पहिले इथं पण सिटी इथे होती, बरोबर. इथं पण आता प्लॅटिंग पडले. तर पहिले त्यांना ते त्यांची शेती होती सगळी इकडल्या इकडल्या त्यांच्या भावकीच्या ते, ठीक आहे. तर असं इथं पूर्ण हे होतं. साईडला बघल तिथपर्यंत शेती दिसायला मला, तुम्ही बघितलो ना त्यावेळेस पण. आणि इकडं आत्ता प्लॅटिंग पडले असं वाटायला मला. ठीक आहे. इथं लेफ्ट साईडला पूर्ण सिटी सिटी दिसेल तुम्हाला. बघा ही सिटी, असं सिटी. पुन्हा हळूहळू आता इथं प्लॅटिंग पडले इकडल्या साईडला. पूर्ण प्लॅटिंगचा सीन एक नंबर पद्धतीमध्ये. हे बी इथे ना जास्त मला ना आयुर्वेदिक झाडच दिसायला. इथं किती पण लावलं तुम्ही झाडं बघताल ना, ते सगळे आयुर्वेदिक आहेत. कारण त्यांनी काय म्हणतात औषध बनवायचं त्यांचा ते असल्यामुळे ज्यूसेस ते बरोबर असणारच.
नाही नाही नाही, तिथे नाही पाहिजे, कुठे जमापूरला आहे त्यांचं. बस काय म्हणून तुला माहित नाही कुठलं सांगत जाऊ. कोण? अरे जमापूरला आहे.
काय म्हणता, जेवलो तुम्ही? कसं वाटलं तुम्हाला खाऊन?
मस्त वाटलं.
कसं वाटलं? येळवेसच खाल्ली म्हणा, आंबीलच पेलं, खाऊन खाऊन फुल झालो म्हणा.
काय माहिती पुढे जात आहे का मग रस्त्या नाही म्हण.
तिथं पाटी लावायला पाहिजे, 8 4 चाकी वाहन पुढे एंट्री नाही म्हणून.
साईडला सारखा
हा? काय भाव केला लाकडी?
इकडं 2.5-3 जास्त असेल पण
7.5 पाणी.
हा, मग कारण
7 पाणी आहे, एक धंदा 1.5 पाणी.
हां पाणी.
ती आपलं तिथं फुल पॅक होते का भाऊजी का नाही?
तीच आहे.
आपण आलो होतो त्यांच्या शेतामध्ये बरं का, म्हणजे आंबील पाचू पाचून आम्हाला गार गेलेत.
<laughs>
मी आलो होतो असं तरी शूटिंग करण्यासाठी, पर मी आंबील पेलो, मी सुस्तामध्ये केलो, असा सीन झालं.
त्यांनी केले नाही तर आपल्याला पाहिजे.
म्हणजे आपल्याला पाचवलं, बरं वाटलं आंबील खाऊन भेटून भैयाला, कारण त्या भैयाचेच पप्पा मी म्हणलेलं, ते सर म्हणलेले, त्यांचंच आयुर्वेदिकचं सगळं सीन आहे आणि ते त्यांचे चिरंजीव. ठीक आहे, कसे येतं असा विषय आहे. ठीक आहे, तर निघाव आता आम्ही,
हो.
चला आता, कारण तिकडे जायला वेळ बी होत आहे.
चालतं ना?
नाही, वेळ होतोय आता तिकडं.
हा माणसं येत येतात त्याच्यानं.
वेळ तर तुमचं चालू ते आता तमातमाने.
तिकडं
येईन हे ना एका दिवशी पप्पाकडे, मग पप्पा घेऊन जाते
उद्या परवा काय त्याला.
आरामात.
रविवारी.
इथं मी माझा प्लॅन बनायला इथं सिद्धेश्वरला यायचा एक वेळेस सोमवारी म्हणलं ते बघते.
कधी?
तुझ्यासोबत एक मुलगा होता ना, भाऊच आहे वाटतं.
हा,
हां,
सोमवारी 8ला आरती असते.
संध्याकाळी ना.
त्याचा नंबर घे की, त्याचा बी नंबर घे.
मारा रिंग माझ्या मोबाईलवर. मित्रांनो नंबर नाही शेअर करत तुम्ही. तर चला मित्रांनो आपण निघालो. इथं ना सीन काय झाला माहिती आहे का, आलो आम्ही, खाणं पिणं झालं आमचं, परंतु ना इथं आम्ही गप्पामध्ये असं गुंतलो ना मी की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचंच राहिलं माझं. ठीक आहे, तर असं कुठे इथं डेव्हलपमेंट चालू आहे, सही आहे सीन बोला येते. आणि यावेळेस अशा पद्धतीनं आमची सासरा झाली, सासरा झाली. आता निघालो आम्ही घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो चालला हवे लाव, राजीव गांधी चौकात आव, कार्यालय फुलमध्ये आहे, इथं समोरला डॉमिनोज आहे. पर मी आंबील पेलाव आणि बघा हे म्हणून पिझ्झा राहू द्या. आता गाडी बघा कसं पळते, बघितलं तुम्ही, फुल म्हणजे एकदम सन्नाटा आहे आज येळवशीमुळं. साठ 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 साठ. हां, तर ते आता आपण लागलो सिटीमध्ये, येळवस करून आलो हवेवर, तांबूला पट्ट्यानं गाडी समोर नाही घेतला, थोडासा राईट लेफ्ट घेतला. तर भावांनो चाललोय आपण, चाललोय तमातमाने चाललोय. आता वाजायले तर 4, असं तर 3:30 वाजलेत, घरी जायला 4 वाजणार. ठीक आहे. आणि काय सांगू मी तुम्हाला, तुम्ही ना आज बघितलं ना पूर्ण सुमसाम आहे रस्ता, सुमसाम.
आमची मातोश्री म्हणाले का चिरकायलाच रस्त्यानं, त्यांना काय म्हणू आता, कॅमेऱ्यामध्ये आवाज जायला पाहिजे ना, तुम्हाला ऐकायला तर जायला पाहिजे ना, म्हणून मी चिरकू चिरकू बोलायला. आंबील पिऊ पिऊ सुस्त झाला, विषय हार्ड झालाय माझा आता. तर इथून आपण जाणार, आपण इथून लागणार छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून MIDC. सगळेच दुकानं बंद आहेत हो, म्हणजे काय काय ओपन आहे तर, पर बाकीचे तर म्हणजे सुस्त, तुम्ही म्हणलं ना सुस्त वातावरण, असं सीन आहे आज. सगळे आंबील पिऊन ठर राहतात शेतामध्ये, असा सिस्टम आहे इथं. ओ हो हो, पुरी म्हणजे ट्रॅफिकच नाही इथं. अशी ट्रॅफिक नसल्यावर किती भारी आहे रोज जाण्यासाठी. आणि बघा मित्रांनो, सीन काय म्हणता का, तुमच्या भावाला ना आंबील पिऊन आला म्हणून सारखं ढेकरा सुद्धा आंबीलच्या येऊ लागले आता. आता मला ना ओव्हरडोस आला का, आंबीलच सुस्तच करून टाकलं भाई. तर मी चाललोय, आज पब्लिक नाही एवढी रस्त्यावर, म्हणून सगळं आपलंच राज्य दिसायले मला. आणि हां, तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कळालं का? आणि मी चाललाव, मी रस्त्यानं चाललाव. <laughs> आमची मातोश्री म्हणायला भांग भिंग बेलास का बरबर करायलास, आंबील पिऊन वर परपर करतात का? ते राईट साईडला क्रीडा संकुलन आहे ना, क्रीडा संकुलन राईट साईड, लेफ्ट साईडला मोमोज आहेत, पण आपण ना आंबील पेलाव म्हणून मोमोज पिमोजच्या चक्करमध्ये आपण नाही जाणार, म्हणून सरळ इज्जतीमध्ये घरी जायचे. आणि ना मला काय म्हणतात, काय व्हिडिओ एडिटिंग ते बाकी आहेत माझ्या, म्हणून ते व्हिडिओ एडिटिंग फिडिटिंग करावं लागतील मला आता. तुमच्या भावाला खूप सारं कंटेंट माझ्यापाशी पेंडिंगमध्ये पडलं आहे. आणि तुम्ही हां, तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो की इंस्टाग्रामवर जावा, OJ BRO टाका ऑफिशियल, तुम्हाला आपली नवीन ID दिसेल इंस्टाग्रामवर, तिथे जाऊन नवीन आपल्या रील बघा. तुम्ही बघितलं ना हेवी रील, म्हणजे काय म्हणतात 20,000 आणि 16,000 व्ह्यूज प्रत्येक रीलवर. म्हणजे तुमच्या भावाला ना प्रेम ना एवढ्या हेवी पद्धतीमध्ये प्रेम मिळाले ना, म्हणजे मी काय बोलू, म्हणून जाऊन इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.